नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR हा पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. आम्ही सेवक संस्था संचलित सेवालय HIV संक्रमित मुलामुलींचे बालगृह हासेगाव, तालुका औसा, जिल्हा लातूर या संस्थेची मान्यता रद्द करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की आम्ही सेवक ही जी काही संस्था आहे स्वयंचलित, या सेवालय HIV संक्रमित मुलामुलींचे जे काही बालगृह आहे हासेगावमधील, तालुका जो काही औसा आहे, जिल्हा लातूर असणार आहेत, या संस्थेची मान्यता ही रद्द करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. मित्रांनो, याबद्दलची सर्व अपडेट आपण समोर जाणूनच घेणार आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फेचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की बालगृह 2025/ प्रत क्रमांक 236/ का 8 असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता 19 डिसेंबर 2025चा हा अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. मित्रांनो, चला तर याबद्दलची संपूर्ण अपडेट काय आहे सर्व आपण जाणून घेऊयात. यामध्ये मित्रांनो आपण सर्वप्रथम प्रस्तावना पाहूयात, म्हणजेच की वाचा क्रमांक पाहूयात आणि मग प्रस्तावना आणि शासन निर्णय हा जाणून घेऊयात. यामध्ये सर्वप्रथम संदर्भ पाहूयात. यामधील सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक JJA 2017/ प्रत क्रमांक 53/ भाग 4 का 8 दिनांक 6/5/2020 असा आहे. त्यानंतर दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की आयुक्त महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे यांचे पत्र क्रमांक महिला व बाल विकास / बाल विकास का 5 2025 ते 26 / 5311 पुणे दिनांक 12/11/2025 असा आहे. मित्रांनो, हे आपण संदर्भ पाहिले आहेत. आता आपण प्रस्तावना समजून घेऊयात. यामध्ये प्रस्तावना बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम 2015 मधील कलम 41 मध्ये बालकांची काळजी घेणाऱ्या निवासी संस्थांना राज्य शासनाकडून नोंदणी प्रमाणपत्र देणे बंधनकारक करण्यात आले आहे. त्यानुसार शासन निर्णय 6/5/2020 अन्वये आम्ही सेवक संस्था संचलित सेवालय HIV संक्रमित मुलामुलींचे बालगृह हासेगाव, तालुका औसा, जिल्हा लातूर या संस्थेस 50 मुलामुलींसाठी 5 वर्षे इतक्या कालावधीकरिता नोंदणी प्रमाणपत्र देण्यास मान्यता देण्यात आली होती. सदर संस्थेची मान्यता रद्द करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की संचलित सेवालय HIV संक्रमित मुलामुलींचे जे काही बालगृह होते हासेगाव, तालुका औसा, जिल्हा लातूरमधील या संस्थेस 50 मुलामुलींसाठीची जी काही 5 वर्षे इतक्या कालावधीसाठी नोंदणी प्रमाणपत्र देण्यास मान्यताही देण्यात आली होती, ती सदरची मान्यताही रद्द करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, नेमकी अपडेट काय आहे सर्व आता आपण समोर जाणून घेऊयात. शासन निर्णय. आम्ही सेवक संस्था संचलित सेवालय HIV संक्रमित मुलामुलींचे बालगृह हासेगाव, तालुका औसा, जिल्हा लातूर या संस्थेने बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम 2015 व सुधारित अधिनियम 2021चे उल्लंघन केले असल्याने सदर संस्थेस वाचा क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये 50 मुला मुलींसाठी देण्यात आलेली नोंदणी प्रमाणपत्र व अनुदानित संस्था म्हणून असलेली मान्यता रद्द करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही अधिनियम 2015 व सुधारित अधिनियम 2021चे जे काही उल्लंघन आहे ते या संस्थेने म्हणजेच की आम्ही सेवक संस्था संचलित सेवालय HIV संक्रमित मुलामुलींचे बालगृह हासेगाव, तालुका औसा, जिल्हा लातूर या संस्थेने याबद्दलचे उल्लंघन हे केले असून आणि त्यामुळेच या संस्थेला देण्यात आलेले जे काही नोंदणी प्रमाणपत्र होते व अनुदानित संस्था म्हणून असलेली मान्यता जी काही होती तीही रद्द करण्यात आलेली आहे. तसेच सदर संस्था बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम 2015मधील कलम 41च्या पोट कलम 1 अन्वये नोंदणीकृत संस्था असल्याचे रद्द करण्यात येत आहे. तसेच सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याबद्दलचा संकेतांक हा 202512191501005130 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा जर का तुम्हाला क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही डायरेक्टली हा GR download करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची सविस्तर अपडेट PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, GR आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.